शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात आज नारळी पौर्णिमेनिमित्त पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी कृष्णा नदीत भाविकांनी नारळ अर्पण केला. आज पहाटे काकड आरतीपासूनच मंदिरात नित्यपूजेला सुरुवात झाली. दुपारी बारा वाजता श्रींच्या चरणकमलावर महापूजा अभिषेक संपन्न झाला. दुपारनंतर ब्रह्मवृंदावनकडून पवनमान पठण करण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी दत्तदेव संस्थानच्या अन्नछत्र महाप्रसादाचा लाभ घेतला. महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून भाविक आल्याने मंदिर परिसरात भाविकांच्या दूरवर रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलीस रेस्क्यू फोर्सचा बंदोबस्त तैनात केला होता. तसेच ग्रामपंचायत दत्त देवस्थानने नेटके नियोजनही केले होते. तसेच तेथील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये देखील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.